हाय हॅलो नमस्कार, मी वैभव, स्वागत करतो नवीन vlogमध्ये. मंडळी, तर मी आलो जय जय स्वामी समर्थ serialच्या सेटवर आणि आमच्या सेटवर जास्वंदाची खूप फुलं आहेत. आता म्हटलं स्वामींचं दर्शन घेऊया आणि मग रेडी होऊया. सकाळी 7ची शिफ्ट आहे बरं का आज.
आता रेडी झालोय, आता खाली जाऊन नाश्ता करायचा. सकाळचं सुंदर असं वातावरण.
आज नाश्त्यामध्ये आहे मिसळ पाव आणि आता मी एक पाव खातो आणि एक पाव कावळ्यांना टाकून देतो. आमच्या सेटवर कावळे खूप आहेत, हे बघा. त्यानंतर चहा घेतला आणि त्यानंतर आपला नचिकेत दादा म्हणजेच बाळप्पा महाराजही कावळ्यांना टाकतायत खाऊ. सेटवर कावळे असल्यामुळे कसं कोण काहीही टाकत राहतं. जरा काही इकडे इकडे झालं तर खूप कुठून गावाकडचे कावळे संपावर गेलेत आणि सगळे मुंबईतच आलेत असं वाटतंय मला.
हॅलो गाईज, तुम्हाला सांगतो आमच्या आज 7ची शिफ्ट आहे. इकडे आहे अंजली, इकडे आहे समीर आणि आता आम्ही निघालोय. इकडे बाजूला एक serial चालू झालाय, प्रोमो शूट आहे, मायतो serial आहे आणि आम्ही आता serialच्या सेटवर निघालोय.
मी आली.
तरी आमचे मित्र आहेत तिकडे, त्यांना भेटण्यासाठी.
भेटण्यासाठी.
तर लगेच जातो लगेच येतो, कारण की इकडे कधी सीन लागेल काय सांगता येत नाही. त्यामुळे चल. अरे आहे का आता अंजली पण आता जायचं होतं का, आता थोडा तिचा वेट करतो ना, आम्ही निघतो.
इथे आमचा पण सीन बाकी असेल.
काय म्हणलास?
आपला पण सीन बाकी आहे, लवकर यायचं आपल्याला.
आज झालाच नाही, <laughs> झालाच नाही का, आलोय 7ला. हॅलो गायज, तर सेटवर गेलो ना, आता आम्ही रिटर्न निघालो. तिकडचं काय दाखवता आलं नाही कारण की प्रोमो शूट आहे.
सेटवर रिटर्न चाललोय आता. चला ब्रेक झालेला आहे, जाऊया आणि आता जेवायलाच बसू.
गाईज, हे आहे आपलं आजचं जेवण. इकडे आहे पापड, इकडे कोबीची भाजी, भात, सलाड आणि पनीर भाजी. आणि इकडे मी येताना दही आणलेलं आणि इकडे चपाती. तर चला मंडळी, आता जेवण करून घेऊया.
माझाच विषय चाललाय.
हॅलो गाईज, हे आहेत आमचे sound recordist Vinod Manjrekar sir.
किती मस्त केलं काम, ते पप्पातला मारतात. अरे पण बोलला, अरे पिक्चर कुठला?
Sir काय म्हणतायत बघा जरा. सर काय म्हणताय?
आम्ही काय बोलणार, तुमचं निवेदन आम्ही ऐकलं, तुमचे अँकरिंग आम्ही ऐकली, पण थोडे थोडे तुमची ते YouTubeवर तुम्ही काय व्हिडिओ पोस्ट केला आहे त्याच्यामध्ये हा पिक्चर बघा, तो पिक्चर बघा, याची संकलन चांगलं आहे, याची म्युझिक चांगलं आहे, याचं काम चांगलं आहे, याची स्टोरी चांगली आहे.
कुठे सर? काय काय काय
अरे ह्याची स्टोरी सगळं चांगलं आहे, पिक्चर कोणता पण बघायचं आम्ही.
तो आत्ता बघितलाय ना ते मुक्काम पोस्ट देवाचे घर,
हे कधी बोलणार आम्हाला? आणि पाचच्या पोस्टर बघून समजायचं का हा पिक्चर आहे म्हणून?
त्यामध्ये पोस्टर टाकला मी.
पण पोस्टर खूप पडले, 3-4 पोस्टर आले, काय करू आम्ही? हा चला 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 चला, सगळ्यांना सगळ्यांना बोलू.
चला चला, सीन लागलाय, चला रे सीन लागलाय.
चला चला चला, आलो.
चल विशाल.
मंडळी, इकडे एक मित्र आहे, ऋषिकेश लोंढे नाव आहे त्याचं. खूप चांगला म्हणजे मोठ्या मनाचा मोठ्या दिलाचा माणूस आहे आणि खूप छान ॲक्टर आहे. इकडे गुंड कॅरेक्टर आहे आपल्या Swami Samartha serialमध्ये. इकडे आता सीन असणार आहे.
गाईज, आत्ता सकाळपासून आत्ता सीन लागलाय, आता सगळे रेडी आहेत. काय सांगशील तुम्ही?
मजा येते, खूप मजा, एन्जॉय करतो आम्ही.
गाईज, तुम्ही आतापर्यंत जर आमच्या YouTube channel Vaibhav Jadhav Vlogsला subscribe केलं नसेल तर वाट कसली पाहताय? आदेश आहे तुम्हाला, करा लवकर करा, लवकर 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 करा.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
भाऊ भाऊ काय झालं भाऊ? इकडे सेटिंग दादा सगळी सेटिंग करतात. इकडे कॅमेरा सेटअप रेडी आहे आणि आता सीन चालूच होईल.
आता आमचा सीन चालू होतोय. इकडे कॅमेरा रेडी आहे आणि आम्ही आता थांबलो. थोड्याच वेळात आता सगळे आर्टिस्ट आलेले आहेत. सगळ्यात मोठे आर्टिस्ट दाखवतो तुम्हाला.
दिवसभर पोरं एवढं काम करतात पण चेहऱ्यावर कायम हसू असतं. आणि आता इकडे क्लोज कटिंग चालू आहे. आता ऋषिकेशचा क्लोज चालू आहे. इकडे स्वामी सजेशनला आहेत आणि सीन डन झालेला आहे. त्यानंतर आमचा इकडे कुस्तीचा आखाड्याचा सीन असणार आहे आणि कुस्तीचा आखाडा तयार कसा झाला आहे बघा, मस्त वाटतोय ना. तर आजचा व्हिडिओ, आजचा vlog कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा आणखीन एका अशाच नवीन व्लॉगमध्ये.